आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सिद्धप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट जतच्या मॉडर्न स्कूलनं साकारलेल्या रामायण देखाव्याचे प्रसंग सर्वांना बोध घेण्यासारखे. सदरचा बोध घेणारा देखावा आणखी काही दिवस जतकरांसाठी चालू ठेवावा, अध्यात्म क्षेत्रातील अनेकांची मागणी. लहान माझी बाहुली मोठी तिची सावली हे गाणं सर्वश्रुत असून या बाहुल्या लहान मुलांना खेळण्याकरता सर्रासपणे वापरल्या जातात. पण सिद्धप्रभा चॅरिटेबल ट्रस्टच्या मॉडर्न स्कूलनं या बाहुल्यांना रामायणात स्थान दिल्यानं आता या बाहुल्या रामायणातील 50 अशा विशेष प्रसंगावर आपली भूमिका बजावत असल्याचं चित्र जत येथील नामांकित असणाऱ्या सिद्धप्रभा चॅरिटेबल ट्रस्टच्या मॉडर्न स्कूलमध्ये दिसत आहेत. रामायणातील सुमारे 50 असा विशेष प्रसंग बाहुल्यांच्या माध्यमातून सादर करून जणू सर्वांना रामायणाची उजळणी झाल्याचं स्वरूप या देखाव्याअंती पाहावयास मिळतंय. हा देखावा तयार करण्याकरता या मॉडर्न स्कूलच्या संस्थापिका सविता सोलापुरे व त्यांच्या सहकार्यांना सुमारे 2 ते 2.5 महिन्यांचा कालावधी लागलाय. एकंदरीतच या मॉडर्न स्कूलच्या स्तुत्य उपक्रमामुळे जणू रामायणाच्या प्रत्येक देखाव्याचे आपण साक्षीदार असल्याचं भासवणारी कलेची मांडणी लहानांना तर सोडाच, पण मोठ्यांना देखील बोध घेण्यासारखी निश्चितच आहे. सदरचा देखावा हजारो मंडळींनी पाहिलेला असून असा बोध घेणारा देखावा आणखीन काही दिवस जतकरांकरता चालू ठेवावा अशी विनंती वजा मागणी ज्येष्ठ आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळींकडून केली जाते. चला तर बघूया हा बोलका देखावा लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अशा ठिकाणी आलो आहोत की निश्चितच हे ठिकाण जर आपण पाहिलं आणि हे जर याचा जर अभ्यास केला तर आपल्याला सर्वांना असं वाटेल की आपण रामयुगामध्ये आहे का काय, अशा पद्धतीचे या अतिशय उत्तम आणि धार्मिक ठिकाणी आपण, म्हणजे धार्मिक ठिकाणी हे स्कूलच आहे, पण याला जणू त्यांनी धार्मिक क्षेत्राचं रामायणाचं स्वरूप आणून दिलेलं आहे. अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आपण बातचीत करणार आहोत ह्या संकल्पना त्यांनी कशा घेतल्या आहेत. मॅडम नमस्ते.
नमस्ते सर.
आपलं?
मी सौ सविता मल्लिकार्जुन सोलापुरे. जतमध्ये गेली 22 वर्ष झाले मी लहान मुलांची शाळा चालविते. माझ्याकडे playgroup, nursery, LKG, UKG या वयोगटातली मुलं असतात. सिद्धप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट या अंतर्गत आम्ही हा श्रीमद रामायण याचा उपक्रम राबविला आहे. याच्यामागचा उद्देश एकच होता की आपल्या जतमधील मुलांसाठी आपण काहीतरी करावं आणि त्यांना या गोष्टी माहीत नाही आहेत आता. सिरियल्स आहेत, सिनेमे आहेत, पण एवढं आपल्याकडे तसं माध्यमं नाही आहेत की मुलं जाऊन तिथं बघतील किंवा तसं प्रोत्साहन मिळत नाही किंवा तसं वातावरण नाही आहे. या सगळ्याचा विचार करून आणि या छोट्या मुलांना काय आवडेल बघायला आता या बाहुली एक असं माध्यम आहे की त्यांना आपण त्यांचं तसं गेटअप दिला तर मग ते लहान मुलांना बघायलाही आवडेल.
अच्छा, मला एक सांगा मॅडम, आता तुम्ही जे या ठिकाणी जे हे रामायणाचं जे स्वरूप प्राप्त करून दिलं आहे, हे करत असताना म्हणजे ही संकल्पना तुम्हाला कशा पद्धतीने अवगत झाली? तुम्ही ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली? तुम्हाला हे का करावं वाटलं? याचा उद्देश मागचा काय?
तसं बघितलं तर माझी मुलं लहान आहेत, म्हणजे माझ्या शाळेतली मुलं येणारी आहेत ती जवळजवळ 2 ते 7 वयोगटातल्या आतील मुलं आहेत. खूप वर्षापासून मनात एक इच्छा होती की आपण रामायणवरती एखादं नाटक किंवा एखादा डान्स बसवा, पण मुलं लहान आहेत, त्यांच्याकडनं करून घेणं तेवढं सोपं नव्हतं, कारण ते त्यांच्या लक्षात येणार नाही ते विचार काय आहेत, हे काय आहेत. या विचारातून मग मी काय केलं, एक 2-3 वर्षापूर्वी आम्ही भारतीय संस्कृती सणांचा 50 बाहुल्यांचा घेऊन देखावा उभं केला होता. मग त्याच्यावरून एक लक्षात आलं की मुलांना ते खूप आवडलं होतं, आमच्या पालकांना आवडलं होतं, बरेच लोकांनी तेव्हा पण भेट दिली होती आमच्या त्या उपक्रमाला. मग त्याच्यावरून लक्षात आलं की आपण याच बाहुल्या आणखीन थोड्या बाहुल्या वाढवून मग त्याचं का करू नये, करून तरी बघावं. सुरुवातीला विचार केला, हे काही सोपं नाही आहे कार्य हाती घेणं, कारण रामायण करणं हे कार्यच एवढं मोठं आहे आणि श्रीरामांचं कार्य एवढं आहे की ते आपण ते 50 प्रसंगांमध्ये मोजमाप करू शकत नाही. पण तरीसुद्धा आम्ही एक प्रयत्न केला की आपण करून तरी बघूया आणि ती इच्छाशक्ती एवढी तीव्र ठेवली आणि तशी साथ पण मला मिळाली. त्यामुळे कारण एकट्याचं काम तर हे नव्हतंच, याला टीम वर्क महत्वाची होती, तशी टीम पण माझ्याकडे होती, त्यामुळे आम्ही ते करू शकलो. आणि हे करताना पण मोठं स्ट्रगल होतं, कारण बाहुली जेव्हा बाजारात आणली तेव्हा ती एकाच चेहऱ्याची आणि टिपिकली आपण लहान मुलांना खेळायला देतो तशा बाहुल्या, जे की त्यांचे फक्त हात पुढे मागे होतात, कुठलीही हालचाल नाही त्या बाहुलीला, अशा बाहुल्या आणून त्यांच्याकडनं सगळ्या म्हणजे नुसतंच बाहुल्या उभं करणे, ड्रेस घालणे, मेकअप करणे असं केलं असतं तर ती बघण्यात मजा नव्हती किंवा ते आपल्याला ते सीन फील झालं नसतं. मग यासाठी मग कुठे कुठे बसण्याचं सीन आहे, कुठं उभा राहतायत, कुठं वागतायत, कुठे युद्धाचं सीन आहे, त्या प्रत्येक वेळेस त्या काही हालचाल न करणाऱ्या बाहुल्यांकडनं ते करवणं हे मोठा
प्रसंगानुरूप असं त्यांना ते तुम्ही स्वरूप प्राप्त करून दिलं.
ते उभं करणं मोठं स्ट्रगल होतं आमच्यासमोर. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आता विचार केला तर अख्ख्या 50 प्रसंगामध्ये राम 40 वेळा आलेत, राजकुमाराच्या वेशमध्ये एक 8 वेळा आहेत, वनवासी ड्रेसमध्ये एक 30-35 वेळा आहेत. मग राम जिथे जिथे पाहाल तिथे रामांचा जो मेकअप आहे, त्यांची हेअरस्टाईल आहे, ते सगळं सेम येणं हे सगळ्यात मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. पण तरीसुद्धा म्हणतात ना, इच्छाशक्ती आणि जे मनापासून आपण कार्य करू आणि त्याच्यात यश हे मिळतं, हे तर आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. आणि सगळ्यांनी जेवढी लोक जवळजवळ 3000च्या जवळपास लोक आमच्याकडे भेट देऊन गेले. नर्सरीपासून ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी येऊन गेले. सगळ्यांना आवडले हे.
मला एक सांगा मॅडम, आता आपण या ठिकाणी 50 प्रसंग असं रामायणावर आधारित असे 50 प्रसंग या बाहुलीच्या माध्यमातून तुम्ही निर्माण केले. ही बाहुली तुम्ही किती किती बाहुल्या बाजारातून मागवल्या आणि ते
साधारणतः आपण जर का पाहिलं तर जे काही राम वगैरे आहे ते एक मीडियम साईजच्या बाहुल्या आहेत. ते जवळपास आपण एक 150 ते 200 बाहुल्या आणल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये परत छोटे छोटे कॅरेक्टर्स आहेत, छोटे राक्षस आहेत, वानर आहेत आणि मग मोठे मोठे बाहुल्या सुद्धा लागणार होत्या. त्या सगळे असे टोटल मिळून आम्ही 250 बाहुल्यांचा वापर करून ही रामायणाची
म्हणजे बाजारातून बाहुल्या आणून त्यांना आपण त्यांना तसा प्राण घालून तशा पद्धतीचं कॅरेक्टर त्या पद्धतीनं उभा केलं.
<laughs>
निश्चितच तुमचं हे कार्य कौतुकास्पद आहे. मला एक सांगा मॅडम, आता ह्या 50 प्रसंगामध्ये जवळजवळ रामायण निश्चितच सगळ्यांना दिसेल किंवा दिसण्यासारखी परिस्थिती तुम्ही या ठिकाणी निर्माण केली आहे. यामागचा उद्देश काय तुमचा?
म्हणजे एक स्टोरी टेलिंग आपण म्हणू शकतो याला. म्हणजे आता मुलं कार्टून बघतात.
ह्यातून बोध काय घेण्यासाठी तुम्ही हे निर्माण केलेलं आहे असं मला म्हणायचं.
श्रीरामांचे विचार आपण पोहोचवतोय. म्हणजे आता पाहिलं तर आपण त्यांचे त्यांचे कार्य केवढे, म्हणजे त्यांचे जे मोठे मोठे कार्य झाले, तर अहिल्याचा उद्धार म्हणा, राक्षसांचा नाश म्हणा, रावणाचा वध म्हणा, किंवा मोठ्या मुलांसाठी विचार केला तर काय ऐकावं आणि काय ऐकू नये हा सुद्धा मोठा भाग आहे. म्हणजे आपण विचारांनी कसं राहावं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं मांडता येतात मुलांसमोर.
ठीक आहे. मला काही प्रसंग आपल्या बोलक्या भाषेतून आम्हाला दाखवले तर खूप बरं होईल. आपण तसे प्रसंग आम्हाला काही महत्त्वाचे प्रसंग आम्हाला या ठिकाणी लोकशाही महाराष्ट्र माध्यमातून दाखवा.
आता श्रावण कुमारचा प्रसंग आहे. आम्ही कशी विचार करताना काय केलं की आपण दशरथ राजाला जे शाप मिळालं होतं आणि जे कैकेयीला मिळालेले दोन वरदान आणि दशरथ राजाला मिळालेला शाप श्रावण बाळाच्या आई वडिलांकडून, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या घटना आहेत जे की रामायणातल्या आहेत. त्यामुळे आम्ही सुरुवात इथून घेतली आणि जवळपास बऱ्याच मुलांना श्रावण कुमारची गोष्ट माहिती असते. त्यांना पण म्हणजे हे माहितीच आहे ही भावना त्यांच्यात निर्माण व्हावी की नाही मला हे अनोळखं नाहीये, मी पाहिलंय कुठंतरी, वाचलंय कुठंतरी, ही भावना त्यांच्यात यावी. इथून मग सुरुवात केली.
म्हणजे हा पहिला प्रसंग झाला.
हा, मग त्यानंतर पुत्र कामेष्टी यज्ञ आहे जे की याच्याशी निगडीत आहे, कारण श्रावण कुमारच्या आई वडिलांनी जो शाप दिला होता त्याच्यावरून हे फलित होणार असतं. मग मुलांना सांगितलं की आपण वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं, श्रीरामांचा जन्म आहे, सीतामातेचा जन्म कसा झाला, ही बऱ्याच गोष्टी अजून मुलांना माहित नाही, ते आपण त्या माध्यमातून दाखवलं. मग इथे अहिल्याचा उद्धार आहे, तारका राक्षसीचा वध आहे, सुबाहू आणि मारीच, मारीचचे जे पलायन होतं रावणाकडे, तो पळून जातो, तिथून मग तो सुवर्णमृग कसा होतो ते त्याचा उद्देश येतो. इथं आपण सगळ्यांची लग्न दाखवलेले आहेत, राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न.
मंथरेचा प्रसंग आहे.
अच्छा.
आणि दशरथ राजा पुत्रवियोगाने दुःखी झालेला तो प्रसंग घेतला आहे. केवट प्रसंग आहे. निषाद राजाच्या सांगण्यावरून ते गंगा नदी पार करवतात.
अच्छा.
दशरथ राजाचं निधन दाखवणं पण गरजेचं होतं, कारण हा प्रसंग याच्यामुळे होतो की पुत्रवियोग आणि मिळालेला शाप यामुळे त्यांचा मृत्यू झाला हे दाखवणं गरजेचं होतं.
अच्छा.
मग श्रीरामांनी वनात कशी दिनचर्या केली ते दाखवलं. राम भरत मिलन दाखवणं तर गरजेचंच होतं.
सध्या त्याची गरज जास्त आहे.
हो, म्हणजे एकनिष्ठ भाऊ हे आता मुलांना सांगणं गरजेचंच आहे.
अच्छा.
आणि अगस्त्य ऋषींची भेट ही महत्वाची घटना म्हणता येते. मग कर्तव्यनिष्ठ भरत, जे की त्याने रामांच्या पादुका ठेवून पूजा केली. शूर्पणखेचा अहंकार दाखवला आम्ही याच्यामध्ये. ती सांगते की रामाला की माझ्या दोन्ही तिन्ही भावांपेक्षा मी श्रेष्ठ कशी आहे आणि सुंदर किती आहे हे सांगण्याचा तिचा प्रयत्न दाखवला. त्यानंतर ती 14,000 राक्षसांचा वध घेऊन येते. 14,000 राक्षसांना श्रीराम एकटे त्यांचा वध करतात. मग इथून मग मुलांना सांगता येते की मोठ्या मुलांना की काय ऐकावं आणि काय ऐकू नये, आपली बुद्धी आपण शाबीत ठेवायला पाहिजे. शूर्पणखेने जरी कान भरले तरी रावणानं ते कितपत घ्यायचं होतं.
बरोबर बरोबर.
हे पण गोष्ट आहे ना.
अनेक बोध या प्रसंगातून तुम्ही घेण्यासारखे या ठिकाणी हे प्रसंग घेतलेले आहेत.
हा, आणि मग इथं सुवर्ण मृगाचं वेश, म्हणजे की मुलांना आम्ही आवर्जून सांगितलं की जो मारीच राक्षस तिथून पळून आला रावणाकडे तोच सुवर्ण मृग झाला. लक्ष्मण रेषा म्हणजे आपण नाही ऐकलं तर काय होतं तिथून मग घटना. ह्या लहान मुलांना पण आम्हाला समजवताना सोपं गेलं, म्हणजे इथून आईनं सांगितलेलं नाही ऐकलं की काय होतं.
बरोबर.
सीतेचं अपहरण, मग जटायूचं, मग आता हे सगळं दाखवणं खूप मोठं कष्टदायी होतं. पण याच्यामध्ये माझा मुलगा प्रतीक सोलापुरे, तो व्हिज्युअल डिझायनर आहे.
अच्छा.
त्यामुळे त्याचं सहकार्य इथं आम्हाला खूप कामी पडलं.
अच्छा. अच्छा.
हा, मग सीतेचा शोध दाखवणं पण गरजेचं होतं. त्यानंतर अशोक वाटिकेतील दृश्य, मग शबरीची कथा आहे, हे पण मुलांना जवळीचंच आहे, ऐकून असतात, वाचून असतात, त्यामुळे ती कथा घेतली. हनुमानाची भेट महत्वाचीच आहे. मग सुग्रीवची भेट, बाली सुग्रीव वध, ह्या सगळ्या गोष्टी. हा कुंभकर्ण खास मुलांसाठी बनवलंय, हे सगळं आहे.
अच्छा.
हा.
मॅडम, मला एक निश्चितच तुमचं कौतुक वाटतंय की तुमचं हे मॉडर्न स्कूल आहे. या ठिकाणी मॉडर्न शिक्षण दिलं जातं लहान मुलांसाठी. मॉडर्न शिक्षण असताना सुद्धा तुम्ही या रामायणासारखे प्रसंग या ठिकाणी निर्माण केले. निश्चितच हे जतकरांसाठी नव्हे तर अख्ख्या भारतभरासाठी ह्या कौतुकाचा विषय आहे. मला एक लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती करायची आहे जतकरांना की हा प्रसंग आपण आपल्या लहान मुलांसह सर्वांना निश्चित एक एक वेळेस का होईना येऊन पाहण्यासारखा आहे. तो आपण ते लहान मुलांना दाखवून आपण रामायण युगातील कथा एक कशा त्यांनी केलेल्या आहेत हे आपण बघावं अशी मी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं विनंती करीत आहे. थांबूया मॅडम.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.